का सांगितलं? थेट आहे काय? हे तुकारामापासून आमच्या संजय मंडलिकपर्यंत, शेखर मंडलिकपर्यंत थेट आहे का? तुम्ही एकदा ग्राउंडवर उतरलाय की आम्ही तुम्हाला डॉस मारणार, जिथं पुट्टी घालायची तिथं घालणार, पण बॉल तुमच्या पायातनं काढून घेऊन 7 तारखेला त्याची गोल झालेली दाखवणार. मंडलिकांच्या अवलाद आहे. उद्या चौका चौकात ज्या वेळा साहेब आम्ही उभारीन तेव्हा पळता भुई थोडी करीन. आज ट्रेलर आहे, वेळ कमी आहे, पिक्चरसाठी तयार राहावा एवढी विनंती करतो. महाराज साहेब, संभाजीराजे, मालोजीराजे, तिघांनाही माझं आव्हान आहे. हा शेखर मंडलिक जसं सांगतो, तुकाराम मंडलिकांपासून शेखर मंडलिक पर्यंत, तुकाराम मंडलिकापासून संजय मंडलिक पर्यंत तुम्ही उद्या व्यासपीठावर यायचं बिंदू चौकात आणि हे आम्हाला पटवून द्यायचं. पहिला मुद्दा असा आहे, मुरगुडमध्ये तुकाराम मंडलिक यांना 2 मुलं झाली. एक रामचंद्र मंडलिक, दुसरे दादोबा मंडलिक. रामचंद्र मंडलिकांना एक मुलगा झाला, त्याचं नाव धोंडीराम मंडलिक, आणि दादोबा मंडलिकांना एक मुलगा झाला, त्याचं नाव सदाशिवराव मंडलिक. सदाशिवराव मंडलिकांना एक मुलगा झाला, त्याचं नाव संजय मंडलिक, आणि धोंडीराम मंडलिकांना एक मुलगा झाला, त्याचं नाव मी स्वतः शेखर मंडलिक. का सांगितलं? थेट आहे काय? हे तुकारामापासून आमच्या संजय मंडलिकपर्यंत, शेखर मंडलिकपर्यंत थेट आहे का? अनिलभाई थेट आहे काय? टीका करू नका म्हणताय, पण हे प्रत्येक ठिकाणी होणार, त्यांनी याची उत्तर दिली पाहिजेत. महाराज साहेब, संभाजीराजे, मालोजीराजे, तिघांनाही माझं आव्हान आहे. हा शेखर मंडलिक जसं सांगतो, तुकाराम मंडलिकांपासून शेखर मंडलिक पर्यंत, तुकाराम मंडलिकापासून संजय मंडलिक पर्यंत तुम्ही उद्या व्यासपीठावर यायचं बिंदू चौकात आणि हे आम्हाला पटवून द्यायचं. तुम्ही थेट कसा आहे? एकच प्रश्न विचारला, एकच, तुम्ही थेट आहात का? तुम्ही थेट आहात का प्रश्न विचारल्यावर या बावड्याच्या, हे गाडी कुठे आणता? हा, बावड्याच्या माणसाला राग आला. अरे ते विचारतात कसं थेट आहे? शाहू महाराजांचा अपमान, शाहू महाराजांचा अपमान, बिंदू चौकात गर्दी. अरे तुम्ही नाही आहे का दत्तक? हाय का नाही? हाय. अरे मोठं सांगा की हाय का नाही? माझी चुकीचं बोललो काय? 2009 ला ह्यांनाच पाडलं होतं, त्यावेळेला काय अपमान यांचा झाला नाही काय? स्वतः क्षीरसागर साहेबांनी यांना पाडलं होतं, त्यावेळेला यांचा अपमान झाला नाही काय? आज यांचा अपमान कसा व्हायला लागलाय? दुसरा मुद्दा संपून टाकतो. महाराजांना काय आवडतं? फुटबॉल. महाराज सकाळी 12 वाजता जेवतात, झोपतात, चांगली स्वच्छ पांढरी कपडे घालतात आणि फुटबॉलच्या ग्राउंडवर येतात. सरळ साधा माणूस आहे तो.
फुटबॉलचा खेळ कसा असतो? माझी वर्षा विश्वाची टीम आता सिनियर झाली. फुटबॉल खेळणारी इथं 50 जण आहेत. लाथा बुक्क्या मारल्याशिवाय फुटबॉल होते का रे? आम्हाला अजून वन आहेत पायावर स्टडची. आम्ही आयुष्य काढले फुटबॉलमध्ये. आणि ह्यांचा फुटबॉल कसा आहे बघा. महाराज साहेब सेंटर फोडायला येणार, एका बाजूला विजय देवणे, एका बाजूला बंटी पाटील, दुसऱ्या बाजूची टीम इकडे मंडलिकांची. महाराजांनी सेंटर फोडला की देवणे आणि बंटी पाटील सांगत जाणार, बाजूला बाजूला बाजूला, महाराज गोल करणार गोल करणार, मान गाडीला मान, गादीला मान, गादी महत्वाची. शेखर मंडलिक गाडीला नाही, संजय मंडे बोलायचं नाही, बाजू बाजू बाजू, महाराज थेट गोल मारणार. अशी मॅच असते का हो? नाही नाही, असते काय फुटबॉल मध्ये? आता आमच्या रक्तातच फुटबॉल आहे. माझा जन्म शिवाजी पेठेत झालाय. महाकाली शिवाजी तरुण मंडळ दोनच टीम होत्या त्यावेळेला. ते माझा मामा फुटबॉल खेळायचा महाकालीकडनं. साहेब, हे युद्ध आहे. आदिलभाई, तुम्ही इथनं कुठं सांगायचं नाही. जे काम आमचं मंडलिकांचं आहे, सातवी निवडणूक, मंडलिक साहेबांच्या 4, दादाच्या 3, त्यातला एक पराभव. मी केवढे शिकलो असेल आम्ही. त्यामुळे हे वार होत राहणार, प्रतिवार होणार. तुम्ही एकदा ग्राउंडवर उतरला की आम्ही तुम्हाला डॉस मारणार, जिथं पुट्टी घालायची तिथं घालणार, पण बॉल तुमच्या पायातनं काढून नेऊन 7 तारखेला त्याची गोल झालेली दाखवणार. त्याचं कारण एकच आहे, 2014 पासून बाळासाहेबांनी जो हातात आमच्या भगवा दिला होता, तो भगवा, तो धनुष्यबाण 2024 पर्यंत आमच्याकडे आहे. तुमच्यासारखं राज्यसभेला तिकडे गेलो, आमदारकीला मालकी राजाचा प्रयत्न करणार आणि महाराज इथनं मदत काँग्रेसमध्ये उभारणार. मंडलिकांच्या अवलाद आहे. उद्या चौका चौकात ज्या वेळा साहेब आम्ही उभारीन तेव्हा पळता भुई थोडी करीन. आज ट्रेलर आहे, वेळ कमी आहे, पिक्चरसाठी तयार राहावा एवढी विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.